नमस्कार. चांगल्या आरोग्यासाठी जसं चांगलं अन्न, व्यायाम हे गरजेचं आहे, तसंच शांत आणि पुरेशी झोप ही पण तितकीच महत्वाची आहे. आपल्याला जनरली लहान मुलांच्या बाबतीत हे माहीत असतं की मुलं जितकी झोपतील तितकं चांगलं, कारण त्यांची वाढ ही झोपेमध्ये होत असते. तसंच मोठ्यांच्या बाबतीत सुद्धा शरीराची झालेली झीज भरून निघण्याचं काम हे झोपेमध्ये होत असतं. त्यामुळे आपल्या शारीरिक आणि मानसिक अशा दोन्ही आरोग्यासाठी चांगली शांत आणि पुरेशी झोप ही आवश्यक असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की निद्रानाशाचे म्हणजे झोप न लागण्याची काय काय कारणं आहेत, ती आपल्याला कशी दूर करता येतील आणि त्याच्यावर काय काय उपाय करता येतील. व्हिडिओच्या शेवटी मी आयुर्वेदाने सांगितलेला एक हमखास उपयोगी असा फॉर्म्युला सांगितलाय, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवातीला आपण झोप न लागण्याची कारणं बघूया. पहिलं कारण असतं की क्रॉनिक आजार असतात, म्हणजे बऱ्याचदा सांध्यांचं दुखणं असतं तर त्या वेदनेमुळे झोप लागत नाही, किंवा काही काही आजार हे रात्री जास्ती त्रासदायक असतात, म्हणजे खोकल्याची उबळ येते, कफ होतो, किंवा काही जणांना झोपल्यावर ऍसिडिटी होते. तर अशा लोकांना त्यांच्या आजारामुळे झोप लागायला बाधा येते. दुसरं महत्वाचं कारण आहे लाईफस्टाईलमुळे. तर बऱ्याच जणांना शिफ्ट ड्युटीज असतात किंवा इरेग्युलर अवर्स असतात, वर्किंग अवर्स, त्यामुळे त्यांचं झोपेचं सायकल हे नीट एस्टॅब्लिशच होत नाही. काही जणांना ड्युटी अवर्स व्यवस्थित असतात पण त्यांनी उगाच सवय लावून घेतली असते, म्हणजे वीकेंडला खूप जास्ती जागरणं करतात, नंतर खूप टीव्ही बघा किंवा वेब सिरीज बघा, मग त्याच्यानंतर ते शरीराला असं कळत नाही ना की चार पाच दिवस व्यवस्थित या वेळेला झोपणार आणि मग उरलेले दोन तीन दिवस तसं झोपणार, तर त्यामुळे त्यामुळे पण हे सायकल बिघडते. त्याच्यानंतर महत्वाचं असतं की आजकालचा आपला वाढलेला खूप जास्ती स्क्रीन टाइम आणि स्पेसिफिकली झोपताना म्हणजे अनेक रील्स बघत राहतात, नंतर स्क्रोलिंग चालूच असतं आणि मग हे सगळं याच्यामुळे ब्रेन जितका जास्त स्टिम्युलेट होत जातो तितकं झोप लागायला त्रास होतो. बऱ्याच जणांना खूप जास्ती चहा, कॉफी आणि संध्याकाळी पण प्यायची सवय असते, तर त्याच्यामुळे सुद्धा मग रात्री लवकर झोप लागायला प्रॉब्लेम येऊ शकतो. याशिवाय महत्वाचं कारण की स्ट्रेस हा तर आहेच, बऱ्याच जणांना ऑफिसचा, कामाचा असतो, इवन शाळा कॉलेजमधल्या मुलांना पण असतो, तर त्या स्ट्रेसमुळे पण शांत झोप लागण्यामध्ये व्यत्यय येतो. यानंतर तिसरं महत्वाचं कारण आहे ते म्हणजे डाएट, डाएट फॅक्टर. कसं आहे, खूप उशिरा जर हेवी, पचायला जड, जळजळीत असं अन्न खाल्लं तर सगळी शक्ती ही पचनाकडे जाते आणि त्यामुळे पण झोपेला त्रास होतो. आणि इव्हन याच्या उलट पण, म्हणजे जर तुम्ही खूप लवकर जेवलेला असाल, भूक लागलेली असेल, ब्लड शुगर लो झाली असेल तरी पण शांत झोप लागत नाही. तर हे सगळे झोप न लागण्याचे किंवा नीट कंटिन्युअस न होण्याची ही कारणं आहेत. बरं, आता आपण बघूया की ह्यावर आपल्याला उपाय कसे करता येतील, म्हणजेच झोपेसाठी चांगल्या सवयी कशा लावता येतील.
तर सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं की दिवसा अजिबात झोपलं नाही पाहिजे, कारण साहजिक आहे तुम्ही दिवसा किती थोडा वेळ म्हणा, जास्त वेळ कसंही झोपला तरी त्यामुळे रात्रीच्या झोपेला त्रास होतो. त्यामुळे दिवसभर अजिबात एकदाही झोपणं हे योग्य नाही. अर्थात जर आजारी असतील किंवा वयस्कर असतील तर त्या लोकांना थोडंफार चालू शकतं. दुसरं महत्त्वाचं आहे म्हणजे स्क्रीन टाइम. म्हणजे तुम्ही ठीक आहे दिवसा स्क्रीन किती पण बघत असाल, तुमचं काम त्या पद्धतीचं असेल, पण तरी झोपायच्या कमीत कमी एक तास आधी सगळ्या प्रकारचे स्क्रीन हे बंद झालेच पाहिजे. तुम्ही मग असं ठरवून घेऊ शकता की जेवायच्या आधी किंवा जेवल्यानंतर थोडा वेळ वगैरे जे काही आपलं काम आहे किंवा इव्हन स्क्रोलिंग आहे तर ते तेव्हा करून घ्यायचं आणि झोपेच्या आधी एक तास फोन बाजूला ठेवायचा. अजून एक महत्वाची गोष्ट असते की चहा कॉफी जे काही तुम्ही घेत असाल तर ते साधारण पाच साडेपाच त्याच्यानंतर नाही घ्यायचं, कारण मग ब्रेन स्टिम्युलेट झाला की मग परत त्रास होऊ शकतो. जेवणाच्या बाबतीत पण हेच नियम की कमीत कमी अडीच तीन तास आधी तुमचं जेवण हे आटोपलेलं पाहिजे. रात्रीचा आहार हा ऑब्व्हियसली हलका पाहिजे. जेवण जितकं जास्त उशिरा होतं तितकं मग ते पचायला त्रास होतो आणि ऑब्व्हियसली याचा झोपेवर पण परिणाम होतो. महत्वाचा मुद्दा तो म्हणजे रेग्युलर एक्सरसाइज. जर तुमचं शरीर दमलं व्यवस्थित तर झोप चांगली लागेल ना, त्यामुळे रोज कमीत कमी अर्धा पाऊण तास हा एक्सरसाइज झालाच पाहिजे. पण याबरोबरीने अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही इंटेन्स एक्सरसाइज करत असाल, म्हणजे जिमला जात असाल, तर तो कमीत कमी तीन तास आधी करा. कारण बऱ्याच जणांचं असं असतं की ऑफिसमधनं आल्यावर किंवा रात्री आरामात उशिरा एक्सरसाइज करू आणि मग तो इंटेन्स एक्सरसाइज होतो. तर झोपेच्या आधी अडीच तीन तास असा एकदम इंटेन्स एक्सरसाइज नाही केला गेला पाहिजे. शतपावली किंवा थोडंफार चालणं हे चालू शकतं. दुसरी महत्वाची गोष्ट की स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी मेडिटेशन हा अतिशय उत्तम पर्याय आहे. त्यामुळे रात्री झोपताना थोडंसं डीप ब्रीदिंग जरी केलं तरी त्याने तुम्हाला फायदा होऊ शकतो. आता आपण बघूयात आयुर्वेदाच्या मदतीने तुम्ही झोपेसाठी काय काय करू शकता. अगदी साधा सोपा उपाय आहे. जर तुम्हाला ब्राह्मी तेल मिळालं, ब्राह्मी ही एकतर मेंदूसाठी, नंतर डोकं शांत ठेवण्यासाठी अतिशय उपयोगी आहे, थंड आहे गुणाने, नंतर केसांसाठी पण चांगली आहे. असं ब्राह्मी तेल जर तुम्हाला मिळालं तर ते घेऊन या. त्याचे जस्ट काही थेंब घ्यायचे, कापसाच्या एखाद्या बोळ्यावर थेंब घ्यायचे. जर तुमच्याकडे गॉज पीस असेल, मेडिकलमध्ये मिळतो, तर तो असेल तर त्याच्यावर एक काही थेंब टाकायचे आणि इथे आपल्या माथ्यावर तो गॉज पीस किंवा कापसाचा जो बोळा म्हणजे पिचू आम्ही ज्याला म्हणतो, तर तो असा ठेवून द्यायचा. एक वीस पंचवीस मिनिटं ठेवून द्यायचा झोपेच्या आधी आणि शांत बसायचं. आणि अगेन हे डोक्यावर ठेवलेलं असताना परत फोन बघत बसायचं नाही. मग तुम्ही एखादं चांगलं पुस्तक वाचू शकता, डोळे मिटून पडू शकता, किंवा एखादं तुम्हाला जर काही प्रवचन, कीर्तन किंवा काही स्पिरिच्युअल आवडत असेल तर ते ऐकू शकता. असं काही करत असताना पंधरा वीस मिनिटं हे असं छान ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर हे काढायचं आणि मग इथे केसाला, स्काल्पला त्याच तेलाने छानशी मालिश करायची.
आणि हे केल्यानंतर मग लगेच झोपायचं. तर हमखास याने झोप चांगली यायला मदत होते. जर तुम्हाला ब्राह्मी तेल नाही मिळालं तर काय करायचं, तर साधी गोष्ट आहे, कोकोनट ऑइल घ्यायचं, ते सगळ्यांच्या घरामध्ये असतंच अवेलेबल. कोकोनट ऑइल घ्यायचं आणि सेम पद्धतीने बाकी सगळं करायचं. तर हे केल्याने काय होतं, एकतर डोकं मन सगळं शांत होतं, थंड पडतं आणि तुमच्या केसांसाठी पण हे अतिशय उपयुक्त आहे. तर ह्याने फायदा होतो. ह्याच्यामुळेच तुम्हाला एक गोष्ट माहीत असेल की आयुर्वेदामध्ये जी शिरोधारा ही ट्रीटमेंट करतो, तर शिरोधारामध्ये अर्थात इथे ती धार सोडतात, तर त्याने पण झोप चांगली यायला खूप मदत होते, स्ट्रेस रिलीफ व्हायला खूप मदत होते. म्हणजे जवळपास अशा ट्रीटमेंट अवेलेबल असतील तर तुम्ही तिकडे जाऊन पण शिरोधाराची ट्रीटमेंट घेऊ शकता. आयुर्वेदामध्ये कसं आहे की जे औषध तुम्ही पोटात घेता त्याला जेवढं महत्व आहे तर तेवढंच बाकीचे हे जे काही रूट्स ऑफ ऍडमिनिस्ट्रेशन आहेत तर त्यांना पण तितकंच महत्व आहे. म्हणजे त्वचेवर आपण जे तेल लावतो किंवा अशा ज्या काही पंचकर्माच्या ट्रीटमेंट करतो तर त्यांनी पण तितकाच फायदा नक्कीच होतो. तर मंडळी, घर बसल्या तुम्हाला ही जी काही छान छान माहिती मिळते त्याचा तुम्ही अवश्य लाभ करून घ्या. पण जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन ठेवा. धन्यवाद.